हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कंठेवाड परिवाराने धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर होऊन आज भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे. आजच्या या भंडाऱ्यामध्ये चना, अ, मठ्ठा आणि पाणीचे वाटप करणे हे कंठेवाड परिवाराने उत्स्फूर्तपणे पूर्ण केले आहे. तसेच दरवर्षी आम्ही विविध प्रकारचे सा सामाजिक, धार्मिक आणि उपक्रम लाभवतो आणि या उपक्रमामध्ये सर्व कंठेवाड परिवार भरभरून सहभाग होतो. परत एकदा ध- हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.